नमस्कार, दंडवत प्रणाम. सुगरणीचा खोपा या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. गॅस चालू केला, कुकर ठेवून घेतलं, त्याच्यात एक तांब्या पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आजची रेसिपी आहे आपली अनपॉलिश काळी उडीद डाळ आणि त्याच्यात चणा डाळ अशी एकत्र भाजी करणार आहोत. ही भाजी अप्रतिम लागते. ही आपल्या पूर्वजांची रेसिपी आहे, आपली नाही, ती फक्त पुढे चालत आली आहे. आणि आता डाळ मोजून घेऊ आपण. ही आहे ना एक कप चणा डाळ आहे आणि त्याच्यात डबल अशी उडीद डाळ टाकायचं आहे. ही आहे ना उडीद डाळच आहे करायची आपल्याला, पण त्याच्यात चणा डाळ टाकली की त्याची चव खूप अप्रतिम अशी वाढते. कट असतो ना हरभऱ्याच्या ज्या चण्याची डाळ आहे त्याला, म्हणून खूप छान लागते. आता ही डाळ पावडर लावलेली असते, ही आपली घरची डाळ नाही, दुकानाची आहे, म्हणून याला दोन तीन पाण्याने नळाखाली किंवा असं वरून चांगलं धुवून घ्या आणि मगच भाजी करा, तर मग हे आपल्याला पावडरचा त्रास होणार नाही असा. तर आता मी धुवून घेतली. आता आपलं हे पाणी उकळतं आहे आणि याच्यामध्ये आपण शिजायला टाकून घ्यायची. डाळ केव्हाही गरम पाण्यातच शिजवायची, गार पाण्यात शिजवायची नाही, नाहीतर ती लवकर शिजत नाही. कुठे शिजते कुठे शिजत नाही, अशी शिजते मग ती, आणि वेळही लागतो. म्हणून आता ही गरम पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची. आणि ही भाजी आहे ना हिवाळ्यात खायची, हिवाळ्यात खूप छान असते. कोणी उडदाचे लाडू खातो, कोणी आपण काही कारणास्तव नाही खाऊ शकत, कोणाला डायबिटीस असते किंवा कोणी करून काही कारणामुळे खाऊ शकत नाही, म्हणून भाजी तरी करून खा हिवाळ्यामध्ये. खूपच शरीराला अशी उपयुक्त अशी मजबूती आणते ही भाजी आपल्या शरीराला. हिवाळ्यामध्ये जरा गरम असते म्हणून करून खायची छान अशी. आणि हा थोडासा आपण वरचा जो फेस आहे, कट आहे, तो काढून टाकला, तो थोडा काळपट असतो, दुसरं काहीच नाही, म्हणून पाणी प्रत्येक डाळीला येतो, तो जेवढा निघेल तेवढा काढून टाकायचा, बाकीचा तो आपल्या शरीराला काही घातक नसतो. आता हे तेल टाकून घेतलं आपण, याच्यात तेल, हळद आणि मीठ एवढं टाकून घ्यायचं. कुकरचं झाकण लावलं की याच्या दोन तीन शिट्ट्या, जेवढी डाळ असली तेवढ्या प्रमाणात, जास्त असली तर जास्त करा, अशा शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि बाकीची आता आपल्याला तयारी करून घ्यायची आहे भाजीसाठी. आता त्याच्यासाठी ही विळी घेतली आहे मी, मला सुरीने कट करता येत नाही, मी विळीनेच कट करते, विळीनेच चिरते. मला लहानपणापासून विळीचीच प्रॅक्टिस आहे, तर येत नाही असं नाही, पण मला खूप हळूहळू होतं मग ते काम. आता हा लाल जर असा लसूण आहे, हा गावरान लसूण आहे, तुम्ही हाच वापरा. पांढरी कांडी जरी तुम्ही एक टाकत असला ना तर याच्यात अर्धा टाका, पण हा खूप छान असतो, याच्याने चवही वाढते. आता हा लसूण मी निवडून घेतला आहे. आता दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, टोमॅटो घेतला, कढीपत्ता घेतला, कांदा घेतला, छोटे छोटे असे तीन कांदे घेतले आहेत, मी धुवून घेतले आहेत ते कट करून. कांदे पण जुने झाल्यावर खराब होत असतात म्हणून ते धुवून घ्यायचे. नवा कांदा नाही धुतला तरी चालेल, पण जुना कांदा नक्की नक्की धुवायचा. आता हा बारीक चिरून घेते.
पटापट होतं मला विळीने, तेवढं सुरीने नाही होत वेळ पटापट. आता हे बाकीच्या ज्या वस्तू आहेत ना, बाकीच्या कट केल्या आपण, बाकीच्या या मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. हे अर्धा इंच अद्रक टाकलं, कोथिंबीर टाकली हिरवीगार, लसूण टाकून घेतला. आता हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. हे झटपटही होतं, एकजीवही होतं, डबल काम होतं याच्यात. आता हे मिक्सरला फिरून घेऊ आपण आणि ही डाळ झाली का असं बघून घेऊ. नाही झाली तर अजून शिजवायची तिला, पण डाळाला गाळच करायची, तिला असं अर्ध कच्चं नाही राहू द्यायचं. ती पूर्ण शिजल्यावरच छान अशी लागते. ती घोटून घेतो ना आपण, जरा घट्टपणा येतो भाजीला. आता का घोटून घेतो आपण, त्याला आपण शेंगदाणे लावत नाही, खोबरं लावत नाही, त्याच्यात असं काही मसाला घट्ट होण्यासाठी टाकत नाही. म्हणून ही डाळच स्वतःला एवढी चव असते आणि ही स्वतः घट्ट केली ना तर घट्ट होते. तिला असं फिरून घ्यायचं अर्धवट, जास्त नाही करायचं, पुरणासारखी थोडी अर्धवट फिरवायची. तर त्याच्याने भाजीला घट्टपणा आला की चवही वाढते भाजीची. तर असं अर्धवट करून घ्या तुम्ही पण. शिजवायची मात्र डाळ चांगलीच, ती आपल्याला शरीराला बाधत नाही, वातूळ असते भा ही जी डाळ असते ना ही वातूळ असते, म्हणून तिला चांगली शिजवायची छान अशी. आता आपण तिला फोडणीला घालून घेणार आहोत. सगळी तयारी झाली आहे, आता फोडणीच राहिली आहे फक्त. तर आता फोडणीला घालून घेणार आहोत आता आपण. आता त्याच्यासाठी तेल घेतलं बघा मी, हे कढई ठेवली, तेल घेतलं. आता आपली कढई तापायला ठेवली, तापली ती. आता मी तेल टाकून घेते. तेल पण जास्त नाही वापरायचं, जास्त तेल नाही, फक्त तेलकट तेलकट भाज्या लागतात आपल्याला, जेवढं लागेल तेवढंच वापरायचं. आता ही मोहरी टाकली, ही तडतडली तर लगेच दुसरे मसाले आपण टाकून घेऊ. हे जिरं टाकलं, जिरं टाक हां हे असं जिरं टाकून घेते. मोहरी, जिरं, काही नाही, आपले जे घरातले मसाले आहेत ना, कढीपत्ता तेच आहे त्याला, असं वेगळं काही नाही आणलेलं मी. आपलं जे घरात उपलब्ध आहे त्याच्यापासूनच बनते ही भाजी. आता हा कांदा जरा गुलाबी करून घेऊ आपण. कांदा बारीकच चिरला आहे, तो गुलाबी करून घेऊ. तो लव बारीक चिरलेला कांदा लगेचच शिजतो, तर त्याला असं फिरून घेऊ चांगलं. खमंग अशी फोडणी करायची आहे आपल्याला. आता कांदा आपला शिजत आला आहे, त्याच्यात एक टोमॅटो होता तो टाकून घेणार आहे. तुमची जरी भाजी जास्त असेल तुम्ही जास्त मसाले घ्या, टोमॅटो दोन घ्या, कांदे जरा वाढवून घ्या, एवढंच. पण जे आहे ना कृती ती अशीच करायची आहे. त्याच्यासाठी आता कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी मीठ टाकून घेतलं. त्याच्यामध्ये चवही वाढते भाजीची. आपल्याला भाजीची चव कशी वाढेल ते बघायचं आहे आणि शिजतंही लवकर. आणि जो आपण ठेचा करून घेतला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, हिरवी मिरची, लसूण, अद्रक जे काही असेल ते, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. आता ही हिरवी मिरची असो लाल मिरची असो, आपण का परतवतो जास्त, ही परतवली ना तर याचा तिखटपणा कमी होतो त्याच्यामध्ये, मिठामध्ये सुद्धा आणि दुसऱ्या मसाल्यांमध्ये सुद्धा आपण जो परतून घेतो ना चांगल्यापैकी, त्याच्याने तिखटपणा त्याचा कमी होतो. आणि दुसरं काही नाही म्हणून आपला हा जो घरातला जो गरम मसाला आहे, सगळ्या खड्या मसाल्यांपासून मिरची धण्यापासून जो बनवलेला, तो पण टाकून घ्यायचा याच्यात थोडा, त्याच्याने अजून चांगली चव लागेल. तर तो थोडा टाकून घेतला, तो पण परतून घेऊ. आता आपल्याला जे जे आपले बेसिक मसाले आहेत तेच टाकायचे आहे त्याच्यामध्ये, असं वेगळं काही नाही टाकायचं. किती छान असा कलर आला आहे आपल्या फोडणीला. आता ही धना पावडर टाकून घेतली, धना जिरं याच्यात मी पाव घातलं आहे, याच्यात पण मसाले ती टाकून घेतली. आता हळद टाकून घेतली आणि ही कलरसाठी जी काश्मीरी लाल मिरची आहे ही अजिबातच तिखट नसते, लहान मुलंसुद्धा खाऊ शकता, एवढीच तिखट असते ही, ही पण टाकून घेतली, त्याच्याने कलर चांगला येतो. आता ही शिजलेली आणि जरा घोटून घेतली जी उडदाची डाळ आहे ना ती भाजीमध्ये टाकून घेतली फोडणीत आपल्या, आणि ही टाकून घ्यायची. दुसरीकडे गरम पाणी ठेवलं आहे आपण आणि ते गरम पाणी आहे ना तेच टाकत टाकायचं भाजीमध्ये. हे बघा, गार पाणी टाकायचंच नाही भाजीमध्ये, कुठल्याही भाजीमध्ये नव्याण्णव टक्के भाजींमध्ये गरमच पाणी वापरलं जातं. एखादी दोन भाजी किंवा मसाला शिजून घ्यायचा आहे आपल्याला थोडा तेल सुटण्यासाठी, तेव्हाच गार पाणी टाकायचं, नाहीतर अन्यथा गरमच पाणी वापरायचं भाजीला. आपल्याला जेवढी क्वांटिटी लागत असेल तेवढी टाकून घेतली. बघा याच्यात मी दुसरं काही वापरलं नाही, शेंगदाण्याचा कूट नाही वापरला, खोबरं नाही वापरलं, तरी पण भाजी घट्ट झाली. मुळातच ती डाळ आहे ना ती जरा फिरून घेतली ना ती जरा चिकटच असते, तिच्याने भाजी घट्ट घट्ट अशी होते. आणि त्याच्यात चणा डाळाचा जो कट असतो ना तो पण असतो, त्याच्याने अगदी स्वादाला लागते ही भाजी. इतका सुंदर असा सुगंध पसरला आहे घरामध्ये. हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊ शेवटी. आणि आता ही भाजी आपली परिपूर्ण झाली. आणि याच्यात हिंग टाका, मला हिंग टाकायची आठवण नाही राहिली, तुम्ही हिंग टाका बरं का. हिंग प्रत्येक डाळीला हिंग वापरला पाहिजे, डाळ वातूक असते म्हणून हिंग वापरायचाच वापरायचा. मी नंतर टाकून घेईलच, पण तुम्ही पण टाका. मी आता तेलात फोडणी देऊन टाकून घेते हिंग. आणि बघा तुम्ही किती सुंदर असा कलर आला आहे आपल्या भाजीला. बघा सुंदर सुंदर असा कलर आला आहे. चला आम्ही पण करून खातो, तुम्ही पण ही भाजी करून खा. आवडली असेल ही रेसिपी तर तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब तर नक्की नक्की करा, शेअर करा. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय. काळजी घ्या स्वतःची.